ओढतो काही गुरास कोकण मिळतो, ऐकून घे तू सोर, देतो आरोली मी नंदरी, देतो आरोली मी नंदरी. सुंदर चराचरी वसलो मिया, पळतणार पान विचराजरा. सुंदर चराचरी वसलो मिया, पळतणार पान विचराजरा. प्रेमासाठी धावून येतो, गोवर्धन हाती घेतो, नंद बास दिवाना. देतो आरोली मी नंदरी, देतो आरोली मी नंदरी. पक्षी किलबिल करती राणीवरी, मोर नाचतो या आज अंगणी. पक्षी किलबिल करती राणीवरी, मोर नाचतो या आज अंगणी. सावळा आहे मी श्रीहरी, करतो मस्ती गट्याल वारी, ऐकून घे तू स्वर, देतो आरोली मी नंदरी, देतो आरोली मी नंदरी.
मलाच म्हणतात तीन ताळ आणि सप्त पाताळ यामध्ये गमन करणारा श्रीकृष्ण भगवान. ज्या ज्यावेळी पृथ्वीवर संकट निर्माण झाले त्या त्यावेळी पृथ्वीवर जडी, थली आणि वायूमध्ये प्रकट होऊन दुष्टांचा नाश केला. युगे युगे सात अवतार धारण करून धर्माचे संरक्षण केले. परंतु उन्मत्त झालेल्या त्या कंसाने स्वतःच्या जन्मदात्या पित्याला कैदखान्यात डांबून ठेवले आहे. वासुदेव देवकीच्या पोटी जन्माला आलेली निरपराध बाले शिरावर हात ठेवून टाहो फोडत होती. साधू संतांचे यज्ञ उद्ध्वस्त करून त्यांची हत्या केली. पृथ्वीवर हाहाकार झाला. या भयभीत झालेल्या धरणी मातेने माझा धावा केला. मी त्यांना वचन दिले, माते तू चिंता करू नकोस, थोड्याच दिवसात श्रावण मासी अष्टमीच्या मध्यरात्री मी पृथ्वीवर जन्म घेऊन दुष्टांचा नाश करेन आणि माझ्या भक्तजनांचा सांभाळ करेन. बोला पुंडलिक वरदे.
मारिटा
मथुरेचा राजा कंस गर्वाने माजला आहे. त्याचा जर नाश करायचा असेल तर मथुरेत जाणारे दही दूध बंद केलेच पाहिजे. मी एक कामगिरी आपल्या एकट्याच्या न होता आपला सवंगडी सुदाम याच्यावर संपवतो. अरे म्हटले सुदामा, अरे म्हटले सुदामा,
देवाच्या चरणी प्रणाम.
आशीर्वाद असो.
देवा, मला एकाएकी बोलवण्याचं कारण?
सुदामा, कारण फक्त एकच, मथुरेचा बलवान कंस गर्वाने माजला आहे. त्याचा जर नाश करायचा असेल तर मथुरेत जाणारे दही दूध गोकुळातच थांबवले पाहिजे. ही कामगिरी जर होणार नाही.
जशी आपली आज्ञा, जशी आपली आज्ञा.
ठीक आहे, मी जातो कुंजवनात गाई म्हशींची राखण करण्यासाठी.
देवाने आपल्यावर फार मोठी कामगिरी संपवली आहे. या गवळणी थाटमाट करून मथुरच्या बाजारी चालल्यात, त्यांचा रस्ता अडवू नये. ही कामगिरी आपल्या एकट्याच्या तर होणार नाही. त्यासाठी आपल्या संगतीच्या पेंद्या आणि वाकड्या यांनाच पहिले बोलावून घेतले पाहिजे. काय माहित कुठे गेले ते, अजून कैऱ्या बी झाल्यात नाही. बघूया आवाज देऊन. पेंद्या रे पेंद्या, गेले वाटते कैऱ्या ना, अजून आंबे वगैरे झाले नाही तरी पण गेले. हे वाकड्या रे वाकड्या,
अरे
अरे इकडे ये, इकडे ये.
अरे कशाला?
अरे काम आहे, ये इकडे.
अरे माझी तर तिला तुटले.
अरे ती शोधू नंतर, आधी इकडे ये.
येतो येतो. कोणी शोधणार नाही, कोणी आणणार नाही, माझी कपिला जबरट हाय रे. हेच द्या, तुला बी भेटणार नाही, हिला बी भेटणार नाही, माझी कपिला डेंजर हाय रे. काय बघतो सर, कुठं धावतो सर, घेऊन तंबाखू चुना, आमची टोली आहे लंगोटी रे, कपिला गाई विना. कुठं गेली कुठं गेली बघू जरा ही कपिला, कुठं गेली कुठं गेली बघू जरा माझी कपिला.
कुठे गेले कुठे गेले बघू जरा ही कपिला, कुठे गेले कुठे गेले बघू जरा माझे कपिला.
तिच्या शिंगावर कंट्रोल नाही, तिच्या शिंगावर कंट्रोल नाही, तिच्या शिंगावर कंट्रोल नाही. ती बिंदास हाय रे, भाऊचा बाटला नाही.
आमच्या भाऊचा बाटला नाही, आमच्या भाऊचा बाटला नाही.
त्याच्यावर कुणी जाऊ नका, तुला दिसते गवा. सकाळी सोडल्यापासून तिला तोच वीर तवा, तोच वीर तवा. कुठं गेली, कुठं गेली बघू जरा ही कपिला. कुठं गेली, कुठं गेली बघू जरा माझी कपिला. कुठं गेली, कुठं गेली बघू जरा
ही कपिला. कुठं गेली, कुठं गेली बघू जरा माझी कपिला.
बाकरी बांधून ठेवले कुटीला आवड्या पोटाला. बाकरी बांधून ठेवले कुटीला बाकरी पोटाला. अरे तुझ्याने हाक मारिला, झाला घोटाला.
तुझ्याने हाक मारिला, झाला घोटाला.
बायको बोलली घेऊन या तिला, आवाज तुझ्याने दिला. मोठ्याने बोंबलून सांगतोय मला, आली तुझी कपिला, आली तुझी कपिला. तुझ्या कुठं गेली, कुठं गेली बघू जरा मी कपिला. कुठं गेली, कुठं गेली बघू जरा माझी कपिला.
कुठं गेली, कुठं गेली बघू जरा मी कपिला. कुठं गेली, कुठं गेली बघू जरा माझी कपिला. कुठं गेली, कुठं गेली बघू जरा मी कपिला. कुठं गेली, कुठं गेली बघू जरा माझी कपिला. कुठं गेली, कुठं गेली बघू जरा मी कपिला. कुठं गेली, कुठं गेली बघू जरा माझी कपिला.
अरे, तुम्हाला एक तास झाला मी शोधतोय. अरे, होता कुठे तुम्ही? कसली? सांग, सांग. चुकली? तू काय करत होता? हा. केव्हाच लेट झालं तुम्हाला? काय केलं? हा.
आणि हा बाबा
कोण?
अरे बापरे, मग काय केलं तुम्ही? हा, काय केलं? पळाला असशील.
धावत धावत धावत
मुल्याच्या झाडावर चढला.
फुल्याच्या झाडावर चढतात, फुल्याच्या झाडावर चढतात.
तुला एकट्या टाकून पळाला. काय केलं? हा.
आता कंस मामाने सांगितल्याप्रमाणे, कंस मामाने सांगितल्याप्रमाणे बकासूर कृष्णाला घेऊन ये. कंस मामाने सांगितल्याप्रमाणे बकासूर कृष्णाला घेऊन ये.
कृष्णाला या चालवरच्या टोपीने ठार मारतो. आता गोकुलात जातो. आता कृष्णाचे सौंदर्य आहे. या ठिकाणी कृष्ण दिसत आहे. याचा अर्थ बकासुराचा नाव बकासुराच्या नावानं तो देवकीचा पावटा कृष्ण गोकुलात जाऊन गोकुलात जातो, गोकुलात जातो आणि त्या पावच्या कृष्णाला मी माझ्या या पायाच्या काचकात तुडून येतो.
आता बकासूर, आता बकासूर गोकुळात जाऊन कृष्णाला घेऊन ये, कृष्णाला घेऊन ये.
अरे तुला वाघ नसेल दिसला, हा सैतान भेटला असेल तुला, तुला वाघ वाटला असेल. बरं झालं हाक मारला म्हणून इकडं आलो. हो काय, तुझ्या अगोदरच पळाला सैतान झाला, तुमच्या पाठीवर आला तू आता, तेव्हा इकडे आला. अरे इकडे ये. अरे कृष्ण देवाने आपल्यावर कामगिरी सोपवली आहे. हा बघ, ह्या गवळण गवळणी आहात, त्यांना अडकवून त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचा आहे. अरे हसायचं नाही, त्यांना अडकवून ठेवायचं आहे. दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारात जातात, दही दूध तिकडे बाजार आणणार.
हा कोणी गेला हे मागे? अरे अरे बामट्या, हा बघ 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 कसा
झालं. अरे तरी पण जातील.
पाठीवर गेली ती. अरे मग तुमच्या बांधतो बा काय म्हणतो रे आंबट?
आता जरा गप, सगळं आला तर आजच बोलतोयस.
अरे बाईला कच्ची करते. हा अरे का म्हणून का बोल की? अरे झालं का याला? हा अरे बामट्या, काय चाललं काय तुझं? हा हा
टिकली ना केवढी ती एवढी लावली.
काय म्हणतो काय? हा टिकली मग तुम्हाला एवढी लावली? अरे माझ्या नवऱ्याचा कुंकू आहे तो.
अगे पहिल्या काळातल्या बायकांना एवढे मोठे पिंजर लावत होती आणि ना 60-70 वर्ष झाली ना असं शेती करून दाखवत होती.
हा काय म्हणतो काय? हा होय होय, बरोबर, खरंय बा, खरंय का त्याचं म्हणणं? त्याच्या मागं आम्ही बायका होता ना बा, अशी वाहन बनून टिकली लावायची, पिंजर लावायची हो. हा हा
आणि आताच्या बायकांना एवढीशी टिकली लावतात, मोरीची काटली निलपी काटली, पण आणि त्यांचं होलं ना
40-50 वर्षाचं झालं.
वय बा टाकतो तुझ्या कुंकुवात घालेल. माझा तुझं म्हणणं आहे त्या टिकलीमध्ये काय ताकद नाही असं म्हणायचं तुला. होय खरं खरं बाबा.
ए मावशी, अगं तू काय बोलते?
हा अगं बाई, अगं काय म्हणतो तुला सांगू? हा वाकड्या काय म्हणतो
अगं आपल्या दह्याचा नाश केला त्याने.
असं वय? अरे बामट्या, तुझी टिकलीने पिकली तिकडे राहू दे.
हा विचार कोण आहे?
हा मी आल्या लावून आहे पिंजर. आणि मी सांगते माझ्या दह्या दिवसाचा नाच केलास ना तर तू कोण अरे हुकुम कोणाचा काय कोणाचा सांग बरं लवकर.
अरे तू आहेस कोण? हा मला नाही माहिती तू कोण आहेस.
अगं मावशी, तुला हुकूम कायदा सांगतो.
हा तू एकटा कोण आहे?
हा सांग बघू.
हा अजून?
पण पहिला माझा नाव घे ना.
अगं ए राधिका बाई, अगं माहिती तुला काय सांगतो हा?
अगं मावशी,
अगं म्हणतो पा माझं पहिलं नाव घे, आम्ही हुकुम कायदा सांगतो असं म्हणतो. अरे ए बाबा एक सांगते तुला, अजगर मजगर मजगर ठपटी, अजगर मजगर मजगर ठेवली ठपटी आणि हा पेंद्या भाऊ तुला हपटी. आता झालं तुझं समाधान? आता घे बघू हुकुम कोणाचा कायदा कोणा लवकर वाचून सांग मला, मग तुला जायचंय बाबा, मला टाइम नाही.
हुकूम कायदा सांगायला लागेल.
सांग सांग लवकर. अगं पोरी, अगं त्या बामट्यांच्या नादाला लागून जमायचं नाही, तुम्ही बसून घ्या. हा मी मात्र बसण्यातली नाही. हो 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 हा हे कोणतं बामटे समजलं मला, तुम्ही बसून घ्या पोरी.
हो हो
इकडे आता बघ, गवळणी थांबल्या आहेत, पण त्या बसल्या का माहित नाही. एवढ्या बघून ये तू,
बघून येतो. बघून येतो.
बघून ये तू.
अरे बापरे.
मनोहर पवार, रवींद्र वीर शिरबे यांचं असं मत आहे की मावशीने नाव घेणं. सार्थक सुनील कळंबाटे यांचंही मन आहे की मावशीने नाव घेणं.
नाव काय? एकदा सांगा बघू त्यांचं नाव. रवींद्र. अजगर मजगर मजगरात होता टेबल. अजगर मजगर मजगरावर टेबल, टेबलावर घड्याळ, घड्याळामध्ये वाजलं 1 आणि रवी भाऊंचं नाव घेते मिठ्या गावकरची लेक.
दुसरं नाव मनोहर.
दारीवता पिंपळ पिंपळाला पार, दारीवता पिंपळ पिंपळाला पार, पाराला बोलते नवस. आणि मनोहर भाऊंचं नाव घेते. आज आनंदाचा दिवस गो बाई, आनंदाचा दिवस.
सार्थक सुनील कळंबाटे.
पंढरीचा पांडुरंग विठेवरी उभा, पंढरीचा पांडुरंग विठेवरी उभा, सार्थक भाऊला मिळून दे 100 वर्षाचं आयुष्य गो बाई, आयुष्य.
बाळकृष्ण जाबरे 100 रुपये, सायली गंगाराम कळंबाटे 100 रुपये, अनिता गंगाराम कळंबाटे 51 रुपये, वेदिका विजय.